एक धक्कादायक घटना समोर आली. uttarpradesh आतील स्वयंघोषित धर्मगुरू जलालुद्दीन उर्फ छांगूर बाबानं केवळ धर्मांतराचं रॅकेट चालवलं नाही, तर पाकिस्तानच्या ISI सोबत थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. बारहन येथील त्याच्या कारवायांपासून ते काठमांडूतील गुप्त बैठकीपर्यंत हा कट राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणार आहे. चला तर आज पाहूयात या छांगूर बाबाचे काळे कारनामे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हाच तो Changur Baba ज्यानं धर्मांतराच्या नावाखाली राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आणली. या छांगूरबाबाचे कारनामे ऐकलात तर धक्क्यांवर धक्के बसतील. छांगूरबाबानं आर्थिकदृष्ट्या दुर्बल हिंदू कुटुंबांना लक्ष्य केलं. uttarpradesh आतील बलरामपूरच्या उतरवला परिसराला या रॅकेटचं केंद्र बनवलं. त्यानंतर त्याने महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, बिहार आणि पश्चिम बंगालपर्यंत धर्मांतराचं जाळं पसरवलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बाबानं जवळपास 1500हून अधिक हिंदू महिलांसह हजारोंचं जबरदस्तीनं आणि प्रलोभनं दाखवून धर्मांतर केलंय. धर्मांतरासाठी याच छांगूरबाबानं अनेक कोडवर्ड वापरले. यात प्रोजेक्ट म्हणजे मुली, मिट्टी ऑब्लिगेटरी टी पलटना म्हणजे धर्मांतर, काजल लगाना म्हणजे फसवणूक आणि दर्शन म्हणजे बाबाची भेट असे कोडवर्ड वापरले. पैशांचं आमिष, नोकरी आणि लग्नाची खोटी आश्वासनं देऊन गरीब कुटुंबांना या छांगूरबाबांना फसवलं. छांगूरबाबाची काळी बाजू यापुरती मर्यादित नव्हती. त्याने काठमांडूत पाकिस्तानच्या ISIशी संपर्क साधण्याचा देखील प्रयत्न केला. त्याचं उद्दिष्ट होतं धर्मांतरित हिंदू महिलांचं लग्न ISI agents आणि स्लीपर सेल ऑपरेटर्सशी लावून देणं. यासाठी त्याने नेपाळमधील एका धार्मिक नेत्याच्या मदतीनं पाकिस्तानी दूतावासात प्रवेश मिळवण्याचा देखील प्रयत्न केला. मात्र सुरक्षेच्या कारणांमुळे तो अपयशी ठरला. छांगूरबाबाने बारहन येथे बस्तान बसवलं होतं. तेथून रोहिंग्या निर्वासितांना खोट्या हिंदू ओळखी दाखवून त्यांचं धर्मांतर करण्याचा त्याचा कट होता. इतकंच नव्हे तर सौदी अरेबियातील Islamic Development Bank, Muslim World League, Dawat e Islami आणि इस्लामिक युनियन ऑफ नेपाळ यांसारख्या आंतरराष्ट्रीय इस्लामिक संघटनांशी त्याचे संबंध असल्याचा दावा करण्यात येतोय. त्याची ही कटकारस्थानं त्याच्याच सहकार्याने उघड केलेत. छांगूर बाबाचा जवळचा सहकारी मोहम्मद अहमद खान याने त्याच्याविरुद्ध बंड पुकारलंय. खानच्या म्हणण्यानुसार छांगूर बाबानं त्याच्या नावावरील कोट्यावधींची जमीन हडपली. रब्बानी गँगच्या माध्यमातून जमीन हडपणं, बनावट कागदपत्र आणि धमक्या देण्याचा त्यानं धंदाच सुरू केलाय. छांगूर बाबानं मोहम्मद खानला संपवण्याचा देखील प्रयत्न केला असा खानचाच दावा आहे. त्याच्या रब्बी गँगचे गुंड मुख्तार अन्सारी याच्याशी संबंध होते. त्याच्या गँगमधील एका व्यक्तीने uttarpradesh रक्षा परिषदेत प्रवेश केल्याचंही खानचं म्हणणं आहे. uttarpradesh ATSनं 5 जुलै 2025 रोजी छांगूरबाबाला आणि त्याच्या साथीदार नीतू उर्फ नसरीन आणि नवीन यांना लखनौ येथून अटक केले. छांगूरबाबाचे प्रकरण केवळ धर्मांतरापुरतं मर्यादित नव्हतं, तर राष्ट्रीय सुरक्षेशी त्याचा संबंध आहे. तब्बल 500 कोटींच्या परदेशी फंडिंगबाबतही त्याची चौकशी सुरू आहे. त्याच्या रब्बानी गँगचे काही सदस्य सक्रिय असल्याने धोका कायम आहे. हा कट उघडकीस आणणाऱ्या ATS आणि ATFच्या कारवाईमुळे मोठा धोका टळला आहे. मात्र प्रश्न असा आहे की असे किती छांगूरबाबा अजूनही सक्रिय आहेत याचा. भारतात राहून भारताशी गद्दारी करणाऱ्या अशा छांगूरबाबांच्या वेळीच मुसक्या आवळणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.